नमस्कार. आजपर्यंत निरूपा विक्रांतला साथ देत होती, पण स्वतःचा लेक रवी आता तिकडेच कायमचा राहतोय की काय या भीतीने तिला खूपच काळजी वाटत असते. तेव्हा ती मीराला बोलते, हे बघ मीरा, काही झालं तरी माझा रवी इथे आला पाहिजे, मला दुसरं काही नको. तेव्हा मीरा बोलते, सासूबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, रवी भाऊजी इथे येणार. तेव्हा निरूपा बोलते, नाही, तो विक्रांत दिसतो तसा नाहीये, एक नंबरचा नालायक माणूस आहे. तर इकडे रिया खूपच चिडलेली असते. रिया रवीला म्हणते, रवी तू असं काय करतोस? का प्रत्येक वेळेला तू माझ्या डॅडचा अपमान करतोस? कधीतरी माझ्या डॅडच्या बाजूने उभा राहा, कधीतरी. तेव्हा रवी बोलतो, तुझ्या डॅडच्या बाजूने उभं राहू म्हणजे काय करू? माझ्या घरातल्यांना कायमचं विसरू का? नाही, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे रिया, तुझं नक्की काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगू का रवी, तुझं वागणंच मला समजत नाहीये. तुला फक्त तुझ्या घरच्यांचा प्रॉब्लेम समजतो, माझ्या घरच्यांचा नाही. तेव्हा रवी बोलतो, असं काही नाही रिया, तुला कळत नाहीये. तुला जर का ह्या गोष्टी समजल्या असत्या ना तर तू असं वागलीच नसतीस. रिया, आपण घरी जायला पाहिजे, तुला का कळत नाही? तेव्हा रिया बोलते, नाही, मला त्या घरी यायचंच नाहीये. तेव्हा लगेच रवी बोलतो, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, माझं काहीही म्हणणं नाही. तुला यायचं नाही तू नको येऊस, माझं काहीच म्हणणं नाही, पण प्लीज मला तरी इथे अडवू नकोस, मला प्लीज इथून निघून जाऊ देत. तेव्हा रिया बोलते, रवी काय चाललंय तुझं? तर इकडे निरूपा म्हणत असते, सत्या मीरा चला, आज मी माझ्या रवीला घेऊन येणार म्हणजे येणारच, मला सुद्धा बघायचं आहे तो काय करतोय ते. तेव्हा सत्या बोलतो, निरूपा तू येतेस, चक्क तू? तेव्हा निरूपा बोलते, हो मीच येणार, मी कितीही खडूस वाटत असले ना तरी सुद्धा माझी मुलं ही माझ्या जवळच पाहिजेत. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ठीक आहे तर मग चल. तर इकडे विक्रांत शलाकाला म्हणत असतो, शलाका यांच्यामध्ये अशीच भांडणं व्हायला पाहिजेत, यांच्यामध्ये अशीच भांडणं होऊन यांचा घटस्फोट झाला पाहिजे. तेव्हा लगेच शलाका बोलते, तुला खरंच असं वाटतं तो रवी रियाला घटस्फोट देईल? अरे आपली मुलगी जरी आपली बाजू घेत असली ना तरी ती अजूनही आपल्या बाजूने पूर्णत्वा नाहीये. तुला का समजत नाही विक्रांत, तू नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतोयस.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काही नाही, तू बघ रिया माझ्या बाजूने बोलेल की नाही. तेवढ्यात विक्रांतच्या घराची बेल वाजलेली असते. विक्रांत बोलतो, आता कोण आलं एवढ्या रात्री तडमडायला? तेव्हा शलाका बोलते, हे उघडल्यानंतरच समजेल ना, थांब मी जाऊन दरवाजा उघडते. आणि लगेच शलाकाने दरवाजा उघडलेला असतो. दरवाजा उघडताच निरूपा मोठ्याने हाक मारते, ए रव्या, रव्या पटकन बाहेर ये, कुठे आहेस तू? इकडे रवीच्या कानावरती निरूपाचा आवाज पडतो. निरूपाचा आवाज ऐकल्यावरती रवी लगेच बोलतो, मम्मा मम्मा इथे काय करते? तेव्हा रवी बोलतो, रिया चल बाहेर, मम्मा आले बहुतेक. तेव्हा रिया आणि रवी बाहेर आलेले असतात. त्यावेळेला विक्रांत लगेच मोठ्याने बोलतो, काय चाललंय तुमचं, असं का वागताय तुम्ही, आणि एवढ्या मोठ्याने ओरडू नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, अति होतंय तुमचं, आम्ही तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्ही कसंही वागाल का? तेव्हा विक्रांत बोलतो, निरूपा वहिनी अहो काय झालं काय, असं का बोलताय तुम्ही? तेवढ्यात रवी आलेला असतो आणि रवी येताच निरूपा रवीचा सटकन असं थोबाड फोडते आणि रवीला म्हणते, रवी काय चाललंय काय तुझं? अरे तू काय घर जावई व्हायचं ठरवलंयस का? आमचे संस्कार सगळे विसरलास का रवी? गुपचूप घरात चालायचं आणि रिया तुला यायचं नसेल ना तर तू इथेच राहा, काही हरकत नाही, पण माझ्या मुलाला तुझ्या तालावरती नाचणारा बैल बनवू नकोस. तेव्हा रिया बोलते, काय चाललंय तुमचं आई? आई तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटतंय, पण सत्यादादांनी कसं तुडवलं ते बघितलं नाहीत का? तेव्हा निरूपा बोलते, सगळं बरोबर आहे, पण बोलण्याची सुद्धा एक पद्धत आहे रिया, म्हणून तू काय माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करशील का? तुझ्या घरी घेऊन येशील? रिया तू हे सर्व मुद्दामून करतेस, मला कळतंय. तेव्हा रिया बोलते, असं काही नाही आई, मी सुद्धा तिकडे जमवून घेण्याचा प्रयत्न केलाच ना. तेव्हा मीरा बोलते, रिया अगं असं काय बोलतेस तू? तेव्हा रिया बोलते, मीरा वहिनी जाऊ देत, प्रत्येक वेळेला मी तुझीच बाजू घेत आले, तुझंच ऐकत आले, पण शेवटी मला काय मिळालं? मला काहीच मिळालं नाही. हा अपमान, माझ्या वडिलांचा अपमान. का सत्यादादा प्रत्येक वेळेला माझ्या डॅडला मारत असतो, तुडवत असतो? तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, काहीही चुकलेलं नाही त्याचं. तुला काही गोष्टी माहिती आहेत का रिया? रिया जर का तुला काही गोष्टी माहिती नसतील तर प्लीज शांत हो. आणि रिया स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागतेस ते. मला खरंच तुझ्या या वागण्याचा अर्थच कळत नाही रिया. असं वागून तुला काय मिळतंय?
तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. आणि आई, मीरा वहिनी, सत्या दादा तुम्ही कशाला इथे आलात? त्यावेळेला विक्रांत बोलतो, निरूपा वहिनी कशाला मुलाचं स्वतःचं आयुष्य बर्बाद करताय?
कश अहो.
तोच मुलगा जर का इथे राहिला तर ऐशो आरामात राहील, एवढं सुद्धा कळत नाही का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुमचा ऐशो आराम तुमच्याजवळ ठेवा, उगाचच नको तिथे आम्हाला त्याची लालच दाखवू नका. काय आहे ना विक्रांत, तुम्ही आहे ना जसं वागताय ना ते चुकीचंच वागताय. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, गप्प बसायचा, रवी आणि रिया कुठेच जाणार नाही, ते इथेच राहणार. त्यावेळेला निरूपा रवीचा हात धरते आणि रवीला म्हणते, रवी चल, आपल्याला निघायचं आहे, कळतंय का? तेव्हा लगेच रवी बोलतो, मम्मा मम्मा प्लीज शांत हो, मी येणारच होतो घरी. मम्मा तू असा विचारच करू नकोस, प्लीज शांत हो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, शांत हो? अरे तू अजून घरी आला नाहीस या काळजीने जीव कासावीस झाला होता. तुला माहिती नाही मला किती काळजी वाटत होती. तुला खरं तर समजायला पाहिजे होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी रिया बोलते, हो का, तुमचा जीव कासावीस झाला आणि इथे माझ्या डॅडच्या बाबतीत जे काही वागलं गेलं त्याच्या बाबतीत माझा जीव कासावीस नाही का झाला? तेव्हा विक्रांत बोलतो, जाऊ देत ना, निरूपा वहिनींना त्यांच्या मुलाला घेऊन जायचंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो मला घेऊन जायचंच आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, सत्या दादा तू हे जे काही वागलायस ना त्याच्यामुळे सर्व घडलंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय चुकीचं वागलाय तो? काही चुकीचं वागलेला नाही, तो अगदी योग्य वागलाय. तुला माहिती तरी आहे का रिया, तुझ्या बापाने मीराबद्दल काय शब्द काढले ते? ते आधी तू ऐक आणि नंतर बोल. तुझा बाप मीराला म्हणाला की स्वतःला विक आणि पैसे कमव. हे ऐकल्यानंतर रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याच वेळेला लगेच विक्रांत निरूपावर हात उचलायला जातो. तेवढ्यात निरूपा विक्रांतचा हात धरते आणि स्वतः विक्रांतचा थोबाड थोबडवते. तेव्हा मात्र विक्रांत चकित पडलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, मला सुद्धा एक घाव दोन तुकडी करता येतात. मी शांत आहे याचा अर्थ तुम्ही कसेही माझ्याशी वागाल असं होत नाही. मी तुमचं ऐकते म्हणजे तुम्ही तुमच्या तालावरती मला नाचवाल अजिबात नाही. विक्रांत सर, मला सुद्धा कळतात, तुम्ही माझ्या मुलाला जर का माझ्यापासून लांब करत असाल तर मला हे पटणार नाही. तेव्हा मात्र रवी बोलतो, मम्मा मम्मा तू शांत हो. तेव्हा सत्या बोलतो, रिया तूच सांग आता, जर का माझ्या बायकोच्या बाबतीत असे कोणी शब्द काढत असेल तर मी काय करायचं? गप्प बसायचं का तेव्हा, की त्याला तुडवायचं? तेच मी केलं, या माणसाला तुडवलं.
रिया, तुला वाईट वाटत असेल पण मला वाईट वाटलं नाही आणि अजून सुद्धा मी सांगतो मला वाईट वाटलेलं नाही, कळतंय तुला रिया? तेव्हा रिया बोलते, डॅड तू असे शब्द वापरलेस. तेव्हा निरूपा बोलते, अगं तू त्यांना काय विचारतेस, सगळ्यांना विचार, वाटल्यास तुझ्या मम्माला सुद्धा विचार, पण तुझी मम्मा सुद्धा नक्कीच या तुझ्या बापाची बाजू घेणार. तेव्हा लगेच रिया बोलते, हो ते सुद्धा खरंच आहे डॅड, तू असं करायला नकोच होतंस. तेव्हा विक्रांत बोलतो, ओ निरूपा वहिनी, कशाला उगाच खोटं बोलताय आणि माझ्या मुलीच्या मनात नाही नाही ते भरवताय. निरूपा वहिनी, तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ह्या सत्या आणि मीराला मला त्रास द्यायचाच आहे, मी नाही बोलतच नाही, पण माझा रवी माझ्यापासून लांब राहिलेला मला चालणार नाही. हे विक्रांत सर, तुम्हाला चांगलंच माहिती होतं, तुम्ही माझ्यातली आई जागी केलीत आणि म्हणूनच मी तुमचं थोबाड फोडलं. माझ्या वाटेला जर नसता गेला तर बरं झालं असतं आणि मला याच गोष्टीचा जास्त त्रास होतो. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच विक्रांत बोलतो, तुमची हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा निरूपा बोलते, आता तर फक्त हात उचललाय, तुम्हाला माहिती नाही मी काय काय करू शकतो ते. आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मुलीला जर का माझ्यासोबत यायचं नसेल तर तिची इच्छा, पण माझा मुलगा या घरात घरजावी म्हणून राहणार नाही. तेव्हा रवी बोलतो, मम्मा माझं सुद्धा हेच म्हणणं आहे, रियाला मी हेच समजावण्याचा प्रयत्न करत होतो पण रिया मात्र ऐकतच नव्हती. त्याच वेळेला लगेच विक्रांत बोलतो, ए रवी, डोक्यावर पडलायस की काय तू? अरे जरा विचार कर, इथे राहशील तर फायद्यात राहशील, तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? तेव्हा लगेच रवी बोलतो, काही नको मला तुमचा पैसा आणि पैशाची लालच तर तुम्ही मला देऊच नका, कारण तुमच्यासाठी पैसा महत्त्वाचा असेल पण माझ्यासाठी जर का काही महत्त्वाची असेल तर ती माझी माणसं आणि त्याशिवाय दुसरं कोणीच नाही. तेव्हा सत्या बोलतोय, ए ढवळीकर, काय आहे ना, तू कितीही प्रयत्न कर आमच्या भावांमध्ये भांडणं लावण्याचा, पण माझा रव्या कधीच तुझ्या बाबतीत कोणतंच पाऊल चुकीचं उचलणार नाही. आता एकच सांगेन ते म्हणजे आमच्यापासून लांब राहायचं. आणि रिया, तुला जर का अजूनसुद्धा असंच वाटत असेल की या सर्व गोष्टींमध्ये माझीच चूक आहे तर तुझ्या लेखी तेच, मी तुझी माफी वगैरे काहीही मागणार नाही, कारण माझं काही चुकलेलंच नाही. तरीसुद्धा एकच शेवटचा सांगेन, रिया शहाणी असशील तर घरी परत ये, बाकी तुझं तू ठरव. तेव्हा मात्र रिया चांगली चिडलेली असते.
रिया लगेच बोलते, काय चाललंय हे? अरे तुमचं हे वागणं बंद करा. सत्या दादा, मला सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्यात आणि मला समजून चुकलंय सत्या दादा. सत्या दादा प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आणि आता हा विषय नाही ताणलात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, रवी चल आपण इथून निघूया. तेव्हा शलाका बोलते, काय चाललंय तुमचं? अहो असं का वागताय तुम्ही? का आमच्या जावयाला आमच्या मुलीपासून लांब करताय? तेव्हा निरूपा बोलते, एक मिनिट, मी काही तिला लांब वगैरे करत नाही. तिला जर का यायचं असेल तर तिने माझ्यासोबत यावं, मी तिला नाही म्हटलंच नाही. रिया आता तुझा निर्णय आहे, तू काय करायचंस ते. तेव्हा मीरा बोलते, रिया माझा नवरा चुकलाय असं तुला वाटतं, पण मला अजिबात वाटत नाही. आणि हे जेव्हा जेव्हा तेव्हा तेव्हा यांना मी माफी मागायला सांगितली असती. पण खरं सांगू का रिया, याच्यामध्ये यांची काहीही चूक नाही, कारण भांडणं तर तुझ्या वडिलांनी काढली आणि तुझ्या वडिलांना प्रत्येक वेळेला सवयच आहे यांच्या वाटेला जायची. रिया सॉरी, पण जरा विचार कर तुझे वडील कसे वागतात त्या गोष्टीचा. तुला सत्यादादा मारतो ते दिसतं, पण तुला सत्यादादा का मारतो ते दिसत नाही. प्रत्येक वेळेला तू तुझ्या वडिलांवरतीच विश्वास ठेवतेस आणि यांच्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी खरंच सॉरी, खरंच मला माफ कर मीरा वहिनी, माझं चुकलं. मी नको त्या माणसावरती अविश्वास ठेवला आणि नको त्या माणसावरती विश्वास दाखवला. डॅड तू खरंच चुकलास, तू एखाद्या मुलीबद्दल असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, रिया तू एवढी सुद्धा मोठी झाली नाहीस की तू तुझ्या वडिलांना उलट प्रश्न विचारशील. तेव्हा लगेच रिया बोलते, विचारावे लागतायत, माझ्याकडे सुद्धा पर्याय नाहीये. आणि खरं सांगू का, हे जे काही चाललंय ना त्यासाठी तूच जबाबदार आहेस मम्मा. मम्मा तुला नाही समजलं तू काय करतेस ते, पण आता मात्र माझे डोळे उघडलेत. आता मी इथे नाही थांबणार, आता मी इथून कायमची निघून जाणार. रवी चल, आपल्याला निघायला पाहिजे आणि मम्मा मी तुमच्यासोबत येणार आहे. त्यावेळेला विक्रांत निरूपाला बोलतो, हे बघा निरूपा वहिनी, तुम्ही हे योग्य केलं नाही. तेव्हा निरूपा बोलते, मी काय योग्य करायचं आणि काय नाही हे मला तुमच्याकडून ऐकण्याची गरज नाही. तुम्ही तुमचं बघा आणि आम्हाला आमचं करू द्या.
आणि आता मला या विषयावर बोलायचं नाही, प्लीज हा विषय थांबवा. आणि निरूपा रवी आणि रियाचा हात धरते आणि त्यांना घेऊन गेलेली असते. विक्रांतचे मात्र चांगली चिडचिड झालेली असते. त्यावेळेला सत्या विक्रांतला बोलतो, काय ढवळीकर, आता कितीही प्रयत्न कर लेकीला परत आणण्याचा, पण हा सत्या काय तुला जिंकू देत नाही. आता तू बघच तुझी कशी वाट लावतो ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने विक्रांतच्या सनसनीत थोबाडीत मारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.